पूजा झाली तरी माझं काम चालूच आहे ना.
म्हणून म्हणत होते शिरा खायला या म्हणून, तेवढे तरी पैसे.
मग मग आम्हाला पैसे नाही दिले म्हणून आम्ही नाराज झालो.
आ, काय नाराजगी साईडला ठेवायची असती.
मग जाऊ दे आता, नंतर काम झाल्यावर द्या बा आम्हाला शिरा.
हा, तेच म्हणलं. हा, हे बघा इकडे या. हे बघा, तो जो कोपरा आहे ना तिथून हे जरा बघा बरं, जरा मला तिकडून जरा फॉल्ट वाटतोय, इकडून जरा काम राहिलंय असं बाकी कलर व्हायचं.
सिंगल हातच मारलं मॅडम, सिंगलच मारले, अजून व्हायचंय.
मग डबल कधी व्हायचा?
मग तुम्ही
एकदम नवरा असा लय टेन्शन आहे मला.
करून टाकू, रडू नका मॅडम तुम्ही.
आणि तुम्ही नुसतं पैशाचं बोलता, पैशाचं का म्हणून काढलं मधी मग?
आम्ही आता करतो, काम करतोय ना मी तरी सुद्धा, होऊन जाईल.
काय कधी काम व्हायचं? असा मा नवरा दिसतो का कुठे हिंडत असन आता देव जाणू. हा, कुठं दिसा नाही. हा, कधी यायचं आता?
होऊन जाईल. मला संध्याकाळी पैसे द्या, म्हणजे आता मी उद्या दहा बारा पोरं लावतो आणि पटकन करून देतो.
संध्याकाळी?
हो मग आता
दादा तेवढं काय होत असेल तर ऍडजस्ट बघा.
करू पण.
अहो लय गरिबी, मा बापाकडून पैसे आणून घर बांधलंय मी, माहितीये का?
अहो आम्ही पण गरीबच आहे, तुमच्यासारखेच आहेत आम्ही.
हा.